सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, सलाम वालेकुम, जय मल्हार, जय सावता. आज या पैठण नगरीमध्ये आम्ही येण्याचं कारण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तेरा जुलैला येत आहेत. आता तुम्हाला वाटत असेल की मनोज जरांगे पाटील नेहमीच संभाजीनगरला येतात, आता काय खास आहे? तर तेरा तारखेपर्यंत जो अल्टिमेटम भेटलेला आहे सरकारने दिलेला, ज्या कारणाने मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सोडलं ते तेरा तारखेला संपत आहे. पण प्रकृती अस्वास्थ्यमुळे त्यांना महाराष्ट्राचा दौरा करता येत नव्हता, पण सहा जुलैपासून त्यांनी मराठवाड्यामध्ये झंझावात चालू करत आहे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी. आणि सहा जुलै ते तेरा जुलै शांतता रॅली, जनजागृती रॅली त्यांनी काढत आहे. काढण्याचं कारण असं आहे की काही समाजकंटक हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहेत. म्हणजे आपण जर काही पोस्ट टाकली तर त्याच्यावर चुकीच्या कॉमेंट टाकणे, फोटोमध्ये काही छेडछाड करणे, व्हिडिओ छेडछाड करणे, जेणे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल. मनोज जरांगे पाटील हे अठरा पगड जातीला आणि बारा बलुतेदार लोकांना सगळ्यांना घेऊन चालणारे व्यक्तिमत्व. मराठा समाज हा स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतोय, हा कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, हे आम्ही या निमित्ताने सांगू इच्छितो. पण जे चुकीचे समाजकंटक जाती जातीमध्ये भांडणं पसरवतात, तर त्यामुळे आम्ही जनजागृती करत आहे की कुणीही अशा भूल थापांना किंवा अशा पोस्टला बळी न पडता कुठलीही अशी चुकीची जर पोस्ट आली तर ती डिलीट करायची, चांगली असली तर शेअर करायची. कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मुस्लिम समाज, धनगर समाज, ओबीसी समाज, बंजारा समाज, आदिवासी समाज, अठरा पगड जातीचे लोक पूर्ण ताकदीने मराठा समाजाला आरक्षण मिळावं या बाजूने आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला इतर जाती धर्माला आरक्षण मिळत होतं त्यावेळेला जसं पंजाबराव देशमुख यांनी सांगितलं होतं मराठवाड्याला आरक्षण घ्या, तर त्यावेळेला आमचे बापजादे आमच्याकडे शेकडो एकर जमीन असायच्या, त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती, ते स्वाभिमानी होते. त्यांनी सांगितलं इतर समाजाला द्या, त्यावेळेला आम्ही घेतली नाही. पण आजची आज मराठा पर समाजाची अशी परिस्थिती आहे की एक एक एकर अर्धा एकर जमिनी राहिल्यात. ज्या जमिनी आमच्या होत्या, ज्या आम्ही विकल्या, त्या ज्यांच्याकडे विकल्या त्यांच्याकडेच आमचे पोरं सालाना जायला लागले, बिगारी काम करायला लागले, हातगाडी चालवायला लागले, टपऱ्या चालवायला लागले. आमच्या पाटीलकी गेली, देशमुखी गेली, हे आम्हाला कबूल करावं लागेल. आणि मराठा समाज ऑलरेडी कुणबी आहे, याचे हजारो गॅजेट किंवा हजारो पुरावे आम्ही दिलेले आहेत. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या यशामुळे चोपन्न पंचावन्न लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या आणि मराठा हा कुणबीमध्ये गेला.
मग आज मग आमचंच आरक्षण अजून आम्हाला मिळालेलं नसताना आम्ही देण्याची भूमिका कशी करतो, तर आपण त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की मराठा समाजासोबत मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळावं, धनगर समाजालाही आरक्षण मिळावं या बाजूने जरांगे पाटील आहे. म्हणजे आमचंच नाही पण ज्यांना ज्यांना जरुरी आहे त्यांना द्या, ही मागणी आमची आहे. आत्ताच आपण बघितलं चार पाच दिवसा अगोदर ब्राह्मण समाजाच्या काही कुणबीच्या नोंदी सापडल्या. जरांगे पाटील यांनी म्हणले की ब्राह्मण समाजालाही आरक्षण द्या, त्यांना ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या. मारवाडी समाजाच्या काही कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांनाही द्या. म्हणजे आमची आतापर्यंतची भूमिका ही देण्याचीच राहिलेली आहे. आम्ही कुठल्याही जातीला विरोध करत नाही. आपण या पैठण नगरीमध्ये आपण बघितलेलं आहे, इथं सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात आणि त्याचा प्रत्यय असा येईल तुम्हाला. आम्ही जागोजागी लाईव्हच्या माध्यमातून दाखवलं. आमच्याकडे असं आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. आम्ही तीन दिवसात या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवलं की आमच्यासोबत मुस्लिम समाज, धनगर समाज, दलित समाज आहे. त्यांच्या तुम्ही विचारही ऐकले लाईव्हच्या माध्यमातून. या पैठण नगरीत एक विनंती करायला आलेलो आहे की आमच्या पदरात हे आरक्षणाचं आरक्षण टाकण्याचं, आमच्या झोळीत हे आरक्षण दान आम्हा मागायला आलेलो आहोत. तुमचे पाठिंबा आम्हाला आता सध्या लागत आहे. आज फक्त मराठा आरक्षण मिळावं यासाठी तुम्ही आमच्या पाठीशी राहा. ज्या वेळेला तुमच्या समाजाला कधी अडचण येईल त्यावेळेला हा मराठा, संपूर्ण सहा कोटी मराठा तुमच्या पाठीशी छातीचा कोट करून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या कुठल्याही परिस्थितीत हा मराठा तुमच्या पाठीशी आहे. मराठा आजपर्यंत लढला मातीसाठी, आज लढतोय फक्त जातीसाठी. त्याचं कारण असं आहे की आमचे लाखो पोरं हे नैराश्यात गेले. एक एक दोन दोन मार्काने आमच्या पोरांचे नंबर हुकत आहे, नोकऱ्या लागत नाही, शिक्षणाला पैसे नाही. आताच आम्ही का परवा दौऱ्याला सुरुवात केली त्यावेळेला लाडसांगी या ठिकाणी गेलो. बाबासाहेब पडूळ या व्यक्तीने पोराच्या शिक्षणाचे दोन लाख रुपये भरू शकत नाही म्हणून आत्महत्या केली. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे आणि आमच्या मराठा आरक्षणाला शाप लागलेला आहे. स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम त्यावेळेला दिला होता, सरकारने ते पाळला नाही. स्वतःच्या रिव्हॉल्वर मधून त्यांनी गोळी घालून आत्महत्या केली. त्यानंतर अण्णासाहेब जावळे पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाचं आरक्षणाचं कार्य झालं, पण त्यांनाही आयुष्य लाभलं नाही. त्यानंतर देविदासजी वडजे गेले, विनायकजी मेटे गेले, त्यानंतर काकासाहेब शिंदे यांनी आत्महत्या केली. त्यानंतर शेकडो तरुण आमचे गेलेले आहे. आम्हाला मराठा आरक्षणाला शापच लागलेला आहे, पण आम्हाला हे बलिदान व्यर्थ जाऊ द्यायचं नाही. आणि आमच्या समाजाला जे मिळालेलं रत्न आहे मनोज जरांगे पाटील, जे अठरा पगड जातीला घेऊन चालतं, त्या व्यक्तीला आणि त्यांच्या पाठीशी आम्हाला खंबीर उभं राहायचंय. त्यामुळं आम्ही हा संवाद दौरा करत आहे आणि तेरा जुलैला आमची शक्ती आम्हाला दाखवायची आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीत राजकारण करायचं नाही, आम्ही राजकीय भूमिकेतून फिरत नाही. आमच्या पिढ्या बरबाद झाल्या या राजकारणामुळे. आमचं पोरग पैदा झालं की त्याला लगेच ग्रामपंचायत सदस्य वाटतं, नगर सरपंच व्हावं वाटतं, आमदार खासदार व्हावं वाटतं. पण आम्हाला पाहिजे शिक्षणात आणि नोकरीमध्ये आरक्षण. आम्हाला कुठलीही राजकीय भूमिका नाही. जर जरांगे पाटलाला तशी काही राजकीय भूमिका घ्यायची असती तर सर्व समाज बांधव म्हणत होते की तुम्ही खासदारकीला उभे राहा किंवा उमेदवार द्या, पण आम्हाला राजकारणात जायचं नव्हतं म्हणून त्यांनी ती भूमिका घेतली नाही. त्यांनी फक्त एकच सांगितलं की बुवा तुम्हाला जे करायचं ते करा, समाज बांधवावर सोपवलं होतं. पण आता सरकारला एक विनंती आमची की आम्हाला राजकारणात यायचं नाही, फक्त आपण तेरा जुलैला आरक्षण द्या. जसं आमच्यावर आरोप ठेवले जाते की दोन दोनशे चार चारशे जेसीबी मनोज जरांगे पाटलावर फुलं उधळतात, तसं तुम्ही आरक्षण दिल्यानंतर आम्ही हजारो जेसीबी तुमच्यावर गुलाल उधळू शकतो हे पण सांगतो. पण जर आरक्षण मिळालं नाही आणि जरांगे पाटलाने जर दगडाला बी शेंदूर लावला तर हा मराठा समाज आणि हा अठरा पगड जातीचा समाज जरांगे पाटलाच्या मागे उभा राहून आपली शक्ती दाखवून देईल, एवढंच बोलतो. आणि तेरा जुलैला आपण लाखोंच्या संख्येने यायचं. आणि माझ्यासोबत या तीन दिवसामध्ये मी एकटा नाही तर माझ्यासोबत वैजापूरमधून अजय पाटील साळुंके या व्यक्तीबद्दल सांगू इच्छितो. मनोज जरांगे पाटलांनी जसं सतरा दिवस आमरण उपोषण केलं, या दोघा पती पत्नींना बारा दिवस आमरण उपोषण केलं, कसल्याही पद्धतीत डगमगले नाही. जरांगे पाटलांनी विनंती केल्यानंतर त्यांनी आरक्षण आपलं सॉरी उपोषण सोडलं. असे हे व्यक्तिमत्व, त्यागी व्यक्तिमत्व, ते त्यामुळे माझ्यासोबत आम्ही चार जण भेटलो. त्यांच्या बाजूला कन्नडचे डॉक्टर अशोक पवार आहेत, यांना यांनाही मी म्हणलो की बाबा आपल्याला असं असं दौरा काढायचा, प्रत्येक तालुक्यात जायचं, तेही आले. त्यांनी सत्त्याण्णव टक्के त्यांचं गाव चापानेर कुणबी नोंदी सापडून दिलं. त्यांनाही राजकारणाचा गंध नाही, पण कन्नड तालुक्यात जास्तीत जास्त त्यांनी कुणबीच्या नोंदी सापडून दिल्या. तसेच आमचे सुधाकर भाऊ शिंदे पण आलेले आहेत, ते शेकटाला राहतात. त्यांनी साडेतीनशे फूट टावरवर बसून आमरण उपोषण केलं सात दिवस. ते टावरवर चढले, खाली त्यांची पत्नी आमरण उपोषणाला बसल्या. मी त्या ताईला विनंती करायला गेलो, ताई तुम्ही तरी धीर द्या, पण ते म्हणले माझ्या पतीचं जे होईल ते माझं होईल, त्यांनी मागं हटल्या नाही. असे ते फुलंब्री तालुक्यातून माझ्यासोबत आले आणि त्यांच्यासोबत जवळजवळ तीस ते चाळीस आम्ही सगळे समाज बांधव आलेला आहे. पण आम्हाला सगळ्यांचे नाव घ्यायचं म्हणलं तर आम्हाला अजून पंधरा वीस गावं जायचं आहे. आणि इथं आम्ही जवळजवळ एक घंटा बिफोर आलो, लवकर आलो. समाज बांधवांना माहीत होतं आम्ही चार साडेचारच्या नंतर येणार, कारण प्रत्येक गावागावामध्ये असं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आम्ही फक्त तेरा जुलैला या या आव्हानासाठी आलो. इथं सर्व समाज बांधवांनी आमचा सत्कार केला. त्यामध्ये दत्ताभाऊ बोर्डे आहेत, आतिशजी गायकवाड आहेत आणि इथं समले जमलेले सर्व सर्व समाज बांधव यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण सर्व आमच्या पाठीशी उभे राहताल ही आशा करतो आणि थांबतो. जय शिवराय.